नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी. आता पंधराशे रुपयेऐवजी आपणा सर्वांस एकवीसशे रुपये मिळतील. महाराष्ट्रातील शिंदे सरकारची महत्त्वाकांक्षी योजना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना पंधराशे रुपये महिना देण्यात येत होता, परंतु आता तो एकवीसशे रुपये महिना असा देण्यात येणार आहे. आता निवडणुका पार पडल्या आहेत आणि महायुती ही सत्तेवर आलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकी अगोदर सत्तेमध्ये असलेल्या महायुतीने आपणा सर्वांस आश्वासन दिले होते, जर पुन्हा आम्ही सत्तेवर आलो तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपणास पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये करू आणि महायुती सत्तेमध्ये आलेली आहे. भगिनींनो, महायुती सत्तेमध्ये येताना त्यामध्ये लाडकी बहिण योजना हिचा खूप मोठा वाटा आहे आणि त्यामुळेच महायुतीला भरपूर असे यश मिळाले आहे आणि सत्तेवर सुद्धा आलेली आहे. थोडक्यात आपण निकाल पाहूया. महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे एकतीस जागा मिळवता आल्या. त्यामध्ये भाजपाला एकट्या भाजप पक्षाला एकशे तेहतीस जागा, तर आपले मुख्यमंत्री शिवसेना शिंदे गटाचे मुख्यमंत्री त्यांनीच ही योजना खरे तर आणलेली आहे, लाडकी बहीण योजना. तर शिंदे गटाला एकूण छप सत्तावन्न जागा आलेल्या आहेत, छप्पन नाही सत्तावन्न जागा शिंदे शिवसेना ही विजयी ठरलेली आहे. त्यानंतर पुढे आयत्या वेळेला भाजप शिवसेना युतीमध्ये सामील झालेले अजित पवार हे आले आणि त्यांनीसुद्धा येथे एक्केचाळीस जागा घेण्यात यश मिळवलेले आहे. तर एकूणच बी जे पी, शिवसेना आणि राष्ट्रवादी मिळून या महायुतीवर महायुतीला सत्ता मिळालेली आहे आणि त्यांचे सरकार होणार आहे. एकूणच पंचवीस ते तीस तारखेपर्यंत नवीन म्हणजेच जे काही खात्यांवर महिलांच्या पैसे मिळालेले नाहीत, पहिल्यापासूनच एक रुपयासुद्धा मिळालेला नाही, त्यांनासुद्धा मिळणार. त्याचबरोबर आता नवीन नियमानुसार पंधराशेऐवजी एकवीसशे रुपये करण्यात आलेले आहेत, ते सुद्धा सर्वांना मिळणार आहेत. फक्त काय की पंचवीस ते सव्वीस तारखेपर्यंत सरकार बनवावे लागणार आहे महायुतीला, नाहीतर पुढे राष्ट्रपती शासन लागण्याची भीती आहे. त्यामुळे हे महायुतीचे जे काही सर्व नेते आहेत ते थोडे गडबडीमध्ये आहेत आणि त्यानंतर ते लगेचच सरकार स्थापन झाल्यानंतर लगेचच लाडकी बहिण योजना ही सुरुवातीलाच स्टार्ट करून सर्वांच्या खात्यांवर पैसे हे टाकणार आहेत, हे शंभर टक्के. यामध्ये निवडणुकीच्या अगोदर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि पुढे सुद्धा ते राहण्याची शक्यता आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकूण दहा योजना या आणण्याचे आश्वासन दिले होते. त्यामधून महत्त्वाची योजना म्हणजे लाडकी बहिण योजना. तर ही राज्यातील लाडकी बहिण योजना ही पंधराशे रुपये वरून एकवीसशे रुपये करणार असे आश्वासन दिले होते. त्यानंतर यालाच लागून पोलीस दलात एकूण पंचवीस हजार महिलांची भरतीसुद्धा करणार असे सुद्धा आश्वासन शिंदे यांनी दिले होते. आणि शंभर टक्के हे सरकार आश्वासनं पाळणारी आहेत, कामं करणारी आहेत, यामध्ये काही एक आपणास शंका नाही. त्यानंतर पुढे त्यांनी सांगितले होते की शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना सामान्य योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची जी काही सामान्य योजना आहे त्यामध्ये पंधरा हजार रुपये देण्यात येणार असे सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले होते. आणि प्रत्येकाला अन्न आणि निवारा देण्याची हमीसुद्धा यानंतर त्यांनी सांगितली होती निवडणुकीच्या अगोदर. त्यानंतर जीवनावश्यक वस्तूच्या किमती ह्या स्थिर ठेवण्याचे सुद्धा आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातर्फे करण्यात आले होते. एकूणच त्यांनी दहा आश्वासने अशा प्रकारची दिलेली होती आणि ही शंभर टक्के पूर्ण करतील असे सर्वांना वाटत सुद्धा आहे. यामध्ये आपण सर्वांनी आपल्या खात्याची संपूर्ण के वाय सी करून ठेवावी, संपूर्ण कागदपत्रे एकत्र करून ठेवावी. आयत्या वेळेला थोडाफार जर बदल झाला तर आपली गडबड होता कामा नाही. त्यामुळे आपण सर्वांनी अगोदरच सज्ज राहिल्या पाहिजे, कारण आपणास एकवीसशे रुपये महिना हे मिळणारच. ज्यांना काही मिळाले नाहीत, काही कांना थोडेफार मिळाले आहेत आणि काही कांना संपूर्ण मिळालेले आहेत, त्यांनासुद्धा पुढील महिन्याचे पैसे हे शंभर टक्के मिळणार आहेत आणि एकवीसशे रुपये महिना या हिसाबातच मिळणार आहेत.
यामध्ये ताईंनो आपणास सर्वांस एक विनंती आहे की आपली संपूर्ण कागदपत्र हे रेडी असावेत आणि ज्याच्या नावामध्ये काही गडबड झालेली आहे तीसुद्धा आपण सुधारण्याचा प्रयत्न करून घ्यावा आणि कागदपत्र ही क्लिअर करून ठेवावीत, कारण दोन किंवा तीन दिवस इकडे किंवा तिकडे, परंतु पैसे हे आपणास शंभर टक्के मिळणार यामध्ये काही एक शंका वाटत नाही, कारण हे खात्रीचे आणि स्थिर असे सरकार आपल्या राज्यामध्ये आलेले आहे पुन्हा एकदा, आणि तेही मोठ्या फरकाने आलेले आहे. महाविकास आघाडीने खूपच अटीतटीची लढतसुद्धा झालेली नाही, तरीसुद्धा खूप जागा जिंकून हे राज्य करणार आहेत आणि केंद्रातसुद्धा त्यांची सत्ता बी जे पीची आहे. त्यामुळे आपणास पैशांची काही टेन्शन, घाबरायची काही एक गरज नाही. आणि इतर जी काही महाविकास आघाडी होती त्यांनीसुद्धा आपणास खूप आश्वासने दिली होती, परंतु त्यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकत नाहीत, कारण बाजूच्याच कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता आहे. तर या कर्नाटक राज्यामध्ये महागाई बघाल तर महाराष्ट्रापेक्षा थोडी जास्त आहे. आता हे स्थिर सरकार आलेले आहे आणि आस्ती आस्ती का होईना परंतु आपले सर्व प्रश्न सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, तसे आश्वासनसुद्धा शिंदे मुख्यमंत्री होते आणि पुन्हा राहणारसुद्धा आहेत. त्यामुळे यामध्ये काही शंका नाही. आस्ती आस्ती आपले सर्व काही प्रश्न हे सरकार सोडवेल. तरी धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच नवीन अपडेट.